जन्मतारीख 1/10/1928 आहे त्यांच्यासाठी हे रीडिंग आहे. कार्ड काढते, नंतर मग मी सांगते कोणते आलेले आहेत. 1/10/1928 याचा मूलांक आहे 1. कार्ड्स दिसत नाही आहेत बहुतेक. ओके, चला. बॉटममध्ये आहे the star. आयुष्यात एक स्टार व्यक्तिमत्व आहेच तुमचे. एक चांगले ग्रोथ करणारे व्यक्ती आहात, चांगले पर्सन आहात. तुमच्या आयुष्यात इतक्याच एका लेडीज जे असतात, म्हणजे या जन्मतारखेच्या 1/10/1928 यांची रास आहे. याची इतर रास ज्या आलेल्या आहेत मेष, मकर, वृषभ, कुंभ या सगळ्या राशी इथं आलेल्या आहेत. आणि 1/10/1928 या जन्मतारखेवरून 1 हा या जन्मतारखेचा मूल अंक आहे. मूल अंक 1 असल्यामुळे तुमच्या राशीला सूर्य हा स्वामी ग्रह आहे. स्वामी म्हणजे आपला स्वामी ग्रह असेल ते प्रत्येकांना समजतच असेल. स्वामी ग्रह सूर्य आहे. या सूर्य असल्यामुळे तुमच्या आयुष्यात कायम एक तेजस्वीपणा, एक रुबाब, एक चैतन्य, एक छानसा असा ग्रोथ करणाऱ्या व्यक्तिमत्व, हे राजकारणी जे म्हणतो ना, एकदम रुबाबात राहणारा व्यक्ती, असं तुमचं व्यक्तिमत्व आहे. सतत दुसऱ्यांना मदत करणे, दुसऱ्याशी सहभागी होणे, दुसऱ्यांना त्रास झाला तर त्यांची मदत करणे, आपल्याला स्वतःला नाही मिळालं तर चालेल पण दुसऱ्यासाठी प्रयत्न भरपूर राहणे. दुसऱ्यांना त्रासात बघितले की तुम्हाला त्रास खूप होत असतो. कधीही तुम्ही बघा, अगदी अनोळखी व्यक्ती जरी तुम्हाला भेटला आणि त्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास जरी बघवत नसला तरी तुम्ही सुद्धा त्या व्यक्तीसाठी खूप करता. इथं पण खूप एनर्जी दिसत आहे. ज्यांचं लव्ह मॅरेज आहे किंवा करणार आहेत, कोणीतरी प्रपोजसुद्धा करणार आहे असं सुद्धा दिसत आहे. आणि खूप मनापासून ते आपल्या फॅमिलीवर किंवा XYZ किंवा तुम्ही असं बाहेर लव्ह मॅरेज म्हणजे आता लव्ह रिलेशनमध्ये जे कोण असेल त्यांच्यासाठी सुद्धा असं सांगण्यात येते की त्यांचे खूप त्या व्यक्तीवर प्रेम आहे आणि समोरच्या व्यक्तीचे सुद्धा त्यांच्यावर खूप प्रेम आहे. ते एकमेकांच्या प्रेमात इतके छान रमून गेलेले आहेत की त्यांना भविष्यात लव्ह मॅरेज म्हणजे लग्नसुद्धा होण्याचे चान्स दिसत आहेत. अजून म्हणलं तर ते काही गोष्टीत हँगसुद्धा आहेत. काय अशा काहीतरी गोष्टी आहेत, वादविवाद असतील, काहीतरी मित्रमंडळींचे असतील, घरात असतील, फॅमिलीचे असतील, किरकोळ गोष्टीचं कारण तुम्हाला राग असा पटकन येतो, पटकन शांतसुद्धा होतो. तुमच्या मनात जास्त वेळ राग कोणत्या गोष्टीचा राहत नाही. शांत व्यक्तिमत्व आहे तुमचं, डोक्याने कोणत्याही गोष्टीचं काम कार्य करत असता. पण एकदा एकदा एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला राग आला, तिरस्कार आला, तर तुम्ही त्या व्यक्तीला कधीच तुम्ही स्वतःच्या जवळ ठेवता, पण स्वतःचा म्हणून त्याला मनातल्या कोणत्याच गोष्टी तुम्ही त्या व्यक्तीला शेअर करत नाही. येणाऱ्या काळात तुमच्या काही गोष्टी ज्या तटत होत नसतील, कोणत्या होत नसतील मोठ्या गोष्टी, ज्या तुम्ही अशा घर बांधणे किंवा बिझनेस एखादा किंवा छोट्या मोठ्या व्यवसाय चालू करणार असाल किंवा बाहेर देशात जाऊन कोणत्या गोष्टीचं तुम्हाला कंपनी किंवा काही अजून व्यवसाय कोणता सुरुवात करायची असेल किंवा नवीन काहीतरी खरेदी करायची तुम्हाला असं डोक्यात काहीतरी चालू असेल, घेण्याचे असेल, तर तुमचे सगळ्याचे आता ग्रोथ होताना दिसत आहे येणाऱ्या काळात. हे एक येणाऱ्या एका काळात, एका वर्षात बरोबर तुमच्या आयुष्यात एक नवीन होऊन गेले असणार आहे येणाऱ्या 2026च्या आतच. हे सगळं जे जे तुम्ही मॅनिफेस्ट केले आहे, जे जे मॅनिफेस्ट केलेले आहे ते तुम्हाला सगळं काही मिळणार आहे. पण हे करताना तुम्ही स्वतःवर बॅलन्स करून, स्वतःवर विश्वास ठेवून, स्वतःच्या ज्या गोष्टी करत आहात त्या गोष्टीची खात्री करून ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. दुसऱ्यावर अवलंबून राहून करायच्या नाहीत, बिनधास्त कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत. तुमच्या आयुष्यात सगळ्यात चांगल्या आणि पॉझिटिव्ह गोष्टी घडणार आहेत. आणि ही रीडिंग फक्त बघू नका, कमेंटसुद्धा करा, कारण ही रीडिंग जेव्हा तुम्हाला मॅच होत असते, म्हणजे जिथपर्यंत तुम्हाला स्वभाव मॅच होत असतो तिथून पुढे एनर्जी तुम्हाला लागू होण्यासाठी किंवा ह्या खरोखर तुमच्या आयुष्यात गोष्टी घडण्यासाठी, हे सगळं तुम्हाला मिळण्यासाठी, तुमच्या आयुष्यात ग्रोथ होण्यासाठी एक कमेंट श्री स्वामी समर्थ अशी सुद्धा कमेंट तुम्ही करू शकता. कारण ही श्री स्वामींच्यापर्यंत हा तुमचा संदेश पोहोचू शकतो आणि लवकरात लवकर तुमच्या आयुष्याला जी ग्रोथ हवी आहे ती होऊ शकते. यापेक्षा आणि काय सांगू तुम्हाला. आणि तुम्ही सध्या हँगमॅन आहात, काही गोष्टी तुमच्या व्यवस्थित होत नाही आहेत, काही गोष्टी तुमच्या होत नाही आहेत, पण एंजल्स तुम्हाला गाईड करत आहेत, ते तुम्हाला साथ देत आहेत. तुमच्या आजूबाजूला जे वातावरण आहे ते खूप छान राहणार आहे येणाऱ्या काही दिवसात. आता फेस्टिवल येत आहे, गणपती, दसरा वगैरे येत आहे, त्यामुळे तुम्ही असं हॅप्पी राहणार आहात. काही गोष्टी तुमच्या आयुष्यात चांगल्या घडणार आहेत. सेलिब्रेशन तुमच्या आयुष्यात होणार आहे. निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत ह्या तुमच्या गोष्टी स्टॉप होताना दिसत आहेत. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप स्ट्रगल केलेलं आहे. त्या स्ट्रगल केलेल्या गोष्टीपासून सुद्धा आता तुम्हाला मुक्ती आणि सुटका मिळत आहे. तुम्ही एक चांगले व्यक्तिमत्व जगत आहात हे सुद्धा आता दिसत आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात स्वतः एक स्वतः आपण घेतो ना एखादा निर्णय कुठला, असं आपण कसं विचारतो दुसऱ्याला, असं विचारण्याचं व्यक्तिमत्व तुमचं नाही. तुम्ही स्वतः स्वतःच्या मतावर ठाम राहून तुम्ही कोणताही निर्णय घेत असता. व्यक्तिमत्व तुमचं खूप स्ट्रॉंग आहे. तुमचं विचार करण्याची क्षमता खूप स्ट्रॉंग आहे. एखादा नेता किंवा एखादी पुढारी म्हणतो आपण ग्रामीण भाषेत, तेवढे टॉप लेवलचं तुमचं व्यक्तिमत्व आहे. तुमच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टी कमी नाही. एक छान व्यक्तिमत्व तुमचे आहे, पण इतका अडचण तुमच्या आयुष्यात नाही आहेत. जितक्या म्हणाव्या इतक्या अडचणी तुमच्या आयुष्यात नाही आहेत. तुमची मॅच्युरिटी इतकी छान आहे की तुम्ही कोणत्याही गोष्टी पटकन सॉल्व करू शकता. आणि जरी ह्या अडचणी तुमच्या आयुष्यात असतील तर तुम्हाला कधी वाटत नाही की ह्या अडचणी मोठ्या आहेत. ह्या अडचणी तुम्ही कुणाला शेअरसुद्धा करत नाही आणि कुणाला सांगतसुद्धा नाही. हे गोष्टी तुम्ही तुमच्या मनात ठेवून सगळ्या लढत असता, सगळ्या हँडल करत असता, पण जगाला दिसताना तुम्ही असे दिसत असता. हे पर्सन दोन्ही एनर्जी आलेले आहेत. ह्या जन्मतारखेच्या लेडीजसुद्धा आलेल्या आहेत आणि जेंट्ससुद्धा आलेले आहेत. दोघांचीसुद्धा एनर्जी आलेली आहे. यामध्ये कोणती एनर्जी पिक झालेली आहे ते मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.